नमस्कार मित्रांनो, जून दोन हजार एकोणीसमध्ये Net आणि Set दोन्ही परीक्षा होत आहे. आता या परीक्षेचे अभ्यासक्रमाचं स्वरूप आणि परीक्षेचं स्वरूप दोन्ही बदलण्यात आलेले आहे. आज आपण नेट सेट परीक्षेच्या पेपर क्रमांक एकच्या अभ्यासक्रमाविषयी माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये नवीन अभ्यासक्रम कोणता आहे, त्यात कोणता बदल झाला आहे, कसे प्रश्न येतील आणि संदर्भ कोणते वापरावे याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. यासाठी समाधान यस हे चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघून आवडल्यास लाईक करा. आता पेपर क्रमांक एक विषयी माहिती घेत असताना यापूर्वी साठ प्रश्न पेपर क्रमांक एक मध्ये यायचे, आता मात्र परीक्षेचं स्वरूप बदलल्यामुळे पन्नास प्रश्न या पेपर क्रमांक एक साठी येणार आहेत आणि गुण असणार आहे शंभर. गुणवत्ता यादीमध्ये येण्यासाठी व उत्तीर्ण होण्यासाठी जितका दुसरा पेपर महत्त्वाचा आहे तितकाच पहिला पेपर सुद्धा महत्त्वाचा आहे, कारण दोन्ही पेपरचे गुण एकत्र करूनच सेट परीक्षेमध्ये किंवा नेट परीक्षेमध्ये पात्र किंवा अपात्र ठरवले जाते. आता पेपर क्रमांक एक मध्ये एकूण दहा घटक आहे, प्रत्येक घटकावर पाच प्रश्न असे स्पष्टपणे अभ्यासक्रमामध्ये सांगितलेले आहे. प्रत्येक घटकावर पाच प्रश्न विचारले जाणार आहेत दहा गुणासाठी, म्हणून दहा घटक असल्यामुळे एकूण शंभर गुणासाठी हा पेपर होणार आहे. आता यासाठी आता हा पेपर घेण्याचा उद्देश काय? पेपर क्रमांक एकच्या माध्यमातून वरिष्ठ महाविद्यालयामध्ये सहाय्यक प्राध्यापक होण्यासाठी निवड केली जाते, पात्रता ठरवली जाते आणि म्हणून या दृष्टिकोनातून शिक वरिष्ठ महाविद्यालयातील शिक्षकांमध्ये शिक्षक अभिवृत्ती असावी, संशोधन वृत्ती असावी, मूल्यमापन क्षमता असाव्या, अध्ययन अध्यापनाचे सामान्य ज्ञान असावे, याचा पडताळा घेण्यासाठी पेपर क्रमांक एक हा आवश्यक पेपर म्हणून लागू करण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये कोणकोणते दहा घटक आहेत, त्या घटक दा त्या दहा घटकाच्या प्रत्येक घटकाविषयी आपण सविस्तर माहिती घेऊया. घटक क्रमांक एक चे नाव आहे शिक्षक अभिवृत्ती. आता या घटकामध्ये अध्यापन, अध्यापनाची संकल्पना, अध्यापनाचे उद्दिष्टे, अध्यापनाचे ज्ञानात्मक, आकलनात्मक आणि उपयोजनात्मक स्तर आणि अध्यापनाची वैशिष्ट्ये. नंतर पुढे आहे अध्ययनार्थीची वैशिष्ट्ये, ज्यामध्ये किशोरावस्थेतील आणि प्रौढावस्थेतील बालकांची शैक्षणिक, सामाजिक, भावनिक आणि बोधात्मक वैशिष्ट्ये. आता याच्यामध्ये समावेश करण्यामागचा हा उद्देश आहे की बरेचसे वरिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी हे प्रौढावस्थेतील असतात, म्हणून त्यांचे शैक्षणिक, सामाजिक, भावनिक आणि बोधात्मक वैशिष्ट्ये हे वरिष्ठ महाविद्यालयातील सहाय्यक प्राध्यापकाला माहिती असणे गरजेचे आहे. या दृष्टिकोनातून यामध्ये अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, या किशोरावस्थेतील आणि प्रौढावस्थेतील बालकाचे वैशिष्ट्यासोबतच व्यक्ती तितक्या प्रवृत्ती याप्रमाणे व्यक्तिभेदाचा सुद्धा अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे.
त्यानंतर पुढे बघा, अध्यापनावर परिणाम करणारे कोणकोणते घटक आहे, ज्यामध्ये शिक्षक, विद्यार्थी, शैक्षणिक साहित्य, भौतिक सुविधा, शैक्षणिक वातावरण आणि संस्थांची भूमिका असे एकूण अध्यापनावर जे जे घटक परिणाम करत असतात त्या सर्व परिणाम करणाऱ्या घटकांचा अभ्यास प्राथमिक स्वरूपात तरी आपल्याला यामध्ये असणं आवश्यक आहे. आता उच्च शिक्षणामध्ये अध्यापनाच्या काही पद्धती आहेत, त्यामध्ये विद्यार्थी केंद्रित पद्धत आणि शिक्षक केंद्रित अध्यापन पद्धत या दोन्ही अध्यापन पद्धतीचा इथं अभ्यास करणं गरजेचं आहे, म्हणून या अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यासोबतच विद्यार्थी केंद्रित आणि शिक्षक केंद्रित अध्यापन पद्धतीसोबतच आता नवीन काळ बदलला, काळ बदलल्यामुळे ऑफलाईन आणि ऑनलाईन ज्या ज्या पद्धती आहेत त्याचासुद्धा यामध्ये अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये स्वयं असेल, स्वयंप्रभा असेल, मूक असेल इत्यादी अध्यापनाच्या पद्धती यामध्ये नव्या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. अध्यापनाला सहाय्यभूत ठरणाऱ्या कोणकोणत्या गोष्टी आहेत त्याविषयी सुद्धा या अभ्यास अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये पारंपरिक, आधुनिक आणि I C टीवर आधारित जे काही सहाय्यभूत प्रणाली असेल त्याचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यानंतर मूल्यमापनाच्या पद्धतीविषयी सुद्धा अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. अभ्यासक्रम खूप मोठा आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये सविस्तर एका एका घटकाविषयी सुद्धा आपल्याला माहिती घेणं गरजेचे आहे. मूल्यमापनाचे घटक कोणकोणते, मूल्यमापनाचे प्रकार कोणकोणते आणि उच्च शिक्षणातील C B C S choice based credit system म्हणजेच आवडीवर आधारित श्रेयांक पद्धत, त्यानंतर संगणकावर आधारित चाचण्या कोणकोणत्या आहे, मूल्यमापन पद्धतीमध्ये कोणकोणती नाविन्यता आलेली आहे, टेक्नॉलॉजीचा विकास झाल्यामुळे ऑन स्क्रीन इव्हॅल्युएशन ही संकल्पना सुद्धा नव्याने उदयास आलेली आहे. म्हणून मूल्यमापन पद्धतीमध्ये कोणकोणती नाविन्यता आहे ही बदललेल्या काळानुसार आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे, म्हणून या अभ्यासक्रमामध्ये त्याचा समावेश करण्यात आलेला आहे. हा झाला घटक क्रमांक एक. आता याच्यामध्ये घटक क्रमांक एक साठी कोणकोणते संदर्भ अभ्यासणे आवश्यक आहे, ज्यामध्ये शैक्षणिक मानसशास्त्र ह ना जगताप यांचं संदर्भ म्हणून आपल्याला वापरता येईल. त्यानंतर संपूर्ण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र हे शशिकांत अन्नदाते यांचा संदर्भासाठी इथं वापरता येईल. याशिवाय विशेष म्हणजे ज्या ज्या उच्च शिक्षणाच्या बाबतीत ज्या काही वेबसाईट्स आहेत त्या वेबसाईटला आपण अधिकृत जाऊन त्याला अधिक माहिती यामध्ये प्राप्त होऊ शकते. मधील घटक दोन हा आहे रिसर्च ॲप्टिट्यूड म्हणजे संशोधन अभिवृत्ती. आता या संशोधन अभिवृत्तीमध्ये कोणकोणत्या या घटकामध्ये कोणकोणत्या अभ्यासक्रमाचा समावेश करण्यात आलेला आहे बघूया. यामध्ये संशोधन असेल, संशोधनाचा अर्थ असेल, संशोधनाचे प्रकार, संशोधनाची वैशिष्ट्ये आणि संशोधनासाठी सकारात्मक दृष्टिकोन असावा या दृष्टिकोनातून यामध्ये या घटकाचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर मेथड्स ऑफ रिसर्च म्हणजे संशोधनाच्या वेगवेगळ्या पद्धती ज्या आहे, ज्यामध्ये प्रायोगिक संशोधन पद्धती असेल, वर्णनात्मक संशोधन पद्धती असेल, ऐतिहासिक संशोधन पद्धती असेल आणि गुणात्मक आणि सं संख्यात्मक संशोधन असेल, या सर्व पद्धतीचा समावेश या पेपर क्रमांक एक मधील घटक क्रमांक दोन मध्ये देण्यात आलेला आहे. त्यानंतर संशोधनाच्या पायऱ्या, ज्यामध्ये संशोधनाचे शीर्षक निवडण्यापासून संदर्भ ग्रंथ सूची लिख लिखाणापर्यंतच्या पायऱ्या यामध्ये अभ्यासणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रबंध आणि संशोधन पेपर याविषयीची पद्धत आणि आराखडा लेखन आणि संदर्भ कसे द्यायचे, ए पी एस स्टाईल काय आहे याविषयीसुद्धा आपल्याला माहिती असणं इथं आवश्यक आहे. त्यानंतर संशोधनामध्ये I C टीचा वापर कशा पद्धतीने करता येऊ शकतो, संशोधन करत असताना संख्याशास्त्रीय विश्लेषण करत असताना वेगवेगळे ॲप्लिकेशन असतात, सॉफ्टवेअर असतात, हे सॉफ्टवेअरची माहितीसुद्धा आपल्याला प्राथमिक माहिती इथं असणे आवश्यक आहे. त्यानंतर संशोधनातील इथिक्स म्हणजे संशोधनातील नैतिकता या घटकाचा समावेश सुद्धा करण्यात आलेला आहे. आता ही संशोधनाची नैतिकता म्हणजे काय, संशोधन करत असताना कोण संशोधकाने नैतिकतेचा दृष्टिकोन समोर ठेवणं गरजेचं असतं, जेणेकरून संशोधन हे प्रामाणिकपणे योग्य ते निष्कर्ष बाहेर निघतील. या दृष्टिकोनातून हे ढोबळ स्वरूपामध्ये हा अभ्यासक्रम याचा धावता आढावा आपण या घटकाच्या माध्यमातून घेतलेला आहे. मग हे करत असताना आपल्याला काय माहिती असणं आवश्यक आहे, संशोधनाच्या काही निवडक व्याख्या माहिती असल्या पाहिजेत, संशोधनाच्या पायऱ्या माहिती असल्या पाहिजेत, संशोधनाच्या आराखड्याची प्राथमिक माहिती असली पाहिजेत, संदर्भ लेखनाची योग्य पद्धत कोणती आहे याविषयी माहिती असली पाहिजे. आता यासाठी संदर्भ ग्रंथ म्हणून तुम्ही शैक्षणिक संशोधन बी बी पंडित यांचा वापर वापर करू शकता, भिंताडे यांचं सुद्धा शैक्षणिक संशोधन पद्धतीवर पुस्तक आहे तेही बघू शकता. त्यानंतर प्रदीप आगलावे यांचं सुद्धा शैक्ष संशोधनावर पुस्तक आहे, हे तुम्ही अभ्यासण्यासाठी अधिक माहितीसाठी तुम्ही बघू शकता. आता घटक क्रमांक तीन विषयी माहिती घेणार आहोत. त्यामध्ये कॉम्प्रिहेन्शन म्हणजे उतारा आकलन. एक परिच्छेद दिला जाईल याच्यामध्ये, एक परिच्छेद दिल्यानंतर त्या परिच्छेदावर आधारित पाच प्रश्न आपल्याला तिथं पाच प्रश्नांची उत्तरं आपल्याला तिथं द्यावी लागेल. म्हणजे हा घटकसुद्धा दहा मार्काला इथे आहे. त्यानंतर घटक क्रमांक चार विषयी माहिती घेऊया. संप्रेषण, ज्यामध्ये संप्रेषणाचा अर्थ असेल, प्रकार असेल आणि संप्रेषणाची वैशिष्ट्ये असेल. त्यानंतर परिणामकारक संप्रेषण होण्यासाठी शाब्दिक आणि अशाब्दिक संप्रेषणाचा कसा वापर करता येऊ शकतो. त्यानंतर संस्कृती अंतर्गत संप्रेषण काय आहे, त्यानंतर सामूहिक संप्रेषण काय आहे आणि विशेषतः वरिष्ठ महाविद्यालयामध्ये प्राध्यापक होत असताना वर्गातील परिणामकारक संप्रेषण घडवून आणण्यासाठी शिक्षक म्हणून त्याची भूमिका काय असावी याविषयी सुद्धा अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आता हे संप्रेषण अभ्यासत असतानाच परिणामकारक संप्रेषण संप्रेषणातील अडथळे कोणकोणती आहे, ज्यामध्ये शिक्षकाचा आवाज असेल किंवा शैक्षणिक साधन असेल, असे बरेचसे अडथळे यामध्ये आहे. म्हणजे परिणामकारक संप्रेषणातील अडथळे कोणकोणते याविषयी सुद्धा अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. याशिवाय बदललेल्या काळानुसार समूह संपर्क माध्यमे आणि समाजाचा समाजावर त्याचा काय परिणाम होतो याविषयी सुद्धा या घटकामध्ये अभ्यास करणे आवश्यक आहे. मग आता संप्रेषण म्हणजे काय, विशेषतः परिणामकारक अध्यापनासाठी संप्रेषण आणि समूह संपर्क माध्यमाचा शिक्षणामध्ये कसा वापर करता येऊ शकतो याविषयी आपण माहिती ठेवणे आवश्यक.
गणितीय आकलन आणि अभियोग्यता. आता याच्यामध्ये गणित आणि बुद्धिमापनाशी निगडीत हा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये तर्क तर्काचे प्रकार असेल, संख्यांची मालिका असेल, शब्दांची मालिका असेल, सांकेतिक शब्द असेल, उदाहरणार्थ नातेसंबंधाविषयक प्रश्न याच्यामध्ये येऊ शकतात. त्यानंतर गणितीय अभियोग्यता, याच्यामध्ये अपूर्णांक, वेळ, अंतर, गुणोत्तर, प्रमाण आणि शेकडेवारी, नफा व तोटा, व्याज आणि सूट, सरासरी इत्यादीवर आधारित याच्यामध्ये गणितीय घटकाशी आधारित प्रश्न याच्यामध्ये येऊ शकतात. थोडक्यात काय की गणित आणि बुद्धिमाप बुद्धिमत्तेचं थोडक्यात इथं ज्ञान असणं आवश्यक आहे. आता आपण घटक क्रमांक सहाकडे येऊया. घटक क्रमांक सहा हा तार्किक अनुमान, ज्यामध्ये उद्गामी आणि अवगामी विचार प्रक्रियेची विषयी असेल, त्याचे मूल्यमापन असेल, भारतीय तर्कशास्त्र असेल, ज्ञानाचा अर्थ असेल, प्रत्यक्ष अनुमान असेल, उपमान असेल, शब्द, अर्थपत्ती, अनुपलब्धी, अनुमानाची रचना आणि प्रकार याविषयी इथं माहिती विचारल्या जाणार आहे. आता हा या घटकासाठी तार्किक अनुमान पंढरीनाथ राणे यांचं पुस्तक हे उपयुक्त ठरू शकणार आहे. आता आपण घटक क्रमांक सातकडे वळूया. घटक क्रमांक सात हा माहितीचे विश्लेषण असा आहे, ज्यामध्ये माहितीचे स्रोत, माहितीचे संकलन, माहितीचे वर्गीकरण, संख्यात्मक आणि गुणात्मक माहिती, त्या त्याचसोबत विविध आलेख, ज्यामध्ये बार चार्ट असेल, गोलाकार आलेख असेल, तक्ते असेल, रेषालेख असेल आणि माहितीचे मोजमाप असेल. यासोबतच माहितीचे अर्थनिरूपण कसे करायचे, यासोबतच डाटा अँड गव्हर्नन्स याविषयी सुद्धा अभ्यासक्रमामध्ये त्यांनी समावेश करण्यात आलेला आहे. आता हे करत असताना काय माहिती घेणं आवश्यक आहे, ज्यामध्ये माहिती संकलनाचे मार्ग कोणकोणते आहे, गुणात्मक आणि संख्यात्मक संशोधन काय, यातमध्ये काय फरक आहे, त्यानंतर विविध आलेखांची मूलभूत माहिती इथे घेणं आवश्यक आहे. थोडक्यात काय की हा जो घटक आहे हा संशोधनाशी निगडीत घटक आहे, कारण संशोधन करत असताना वेगवेगळ्या प्रकारे माहितीचे विश्लेषण करावे लागते, वेगवेगळ्या आलेखाचा आधार घेऊन विश्लेषण करावं लागतं. या घटकाचा समावेश करण्यात आलेला आहे. यानंतर अभ्यासणार आहोत आपण घटक क्रमांक आठ, त्यामध्ये इन्फॉर्मेशन अँड कम्युनिकेशन टेक्नॉलॉजी म्हणजे I C T, माहिती संप्रेषण तंत्रज्ञान. आता I C टीविषयी I C टीची संकल्पना असेल, I C टीच्या विविध व्याख्या असेल, त्यानंतर I C T मूलभूत तंत्रज्ञान कोणकोणतं आहे, ज्यामध्ये इंटरनेट, ईमेल, ऑडिओ आणि व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर उच्च शिक्षणामध्ये डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर कसा करता येऊ शकतो याचासुद्धा अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि शासन आणि माहिती तंत्रज्ञान याचासुद्धा अभ्यास अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. मग या घटकाविषयी माहिती घेत असताना आपल्याला कोणकोणती माहिती असली असणे आवश्यक आहे, ज्यामध्ये I C T म्हणजे काय ही माहिती असली पाहिजे, I C टीचे I C टीविषयक मूलभूत माहिती घेणं आवश्यक आहे. त्यानंतर उच्च शिक्षणामध्ये तंत्रज्ञानाचा वापर कुठे कुठे केला जातो याविषयीसुद्धा आपल्याला इथं माहिती घेणं आवश्यक आहे. आता या घटकाच्या तयारीसाठी ह ना जगताप यांचे प्रगत शैक्षणिक तंत्रज्ञान नावाचे पुस्तक आहे. त्यानंतर शैक्षणिक तंत्रज्ञान व शालेय व्यवस्थापन हे शारदा शेवतेकर यांचं पुस्तक आहे, त्यामुळे आपण याचा संदर्भ म्हणून वापर करू शकता. आता आपण घटक क्रमांक नऊकडे वळूया. हा ज्वलंत विषय अभ्यासक्रमामध्ये पहिला पण होता आणि आता पण टाकलेला आहे, ज्याचं नाव आहे पीपल डेव्हलपमेंट अँड एन्व्हायरमेंट, म्हणजे मानव आणि पर्यावरण विकास. आता पर्यावरणाचा विकास या संदर्भात शाश्वत विकासासाठी पर्यावरणाची कोणकोणती ध्येय आहेत ती ध्येय या अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करण्यात आलेली आहे. त्यानंतर मानव आणि पर्यावरणाचा काय सहसंबंध आहे, मानवाच्या कृतीचा पर्यावरणावर काय काय परिणाम होतो त्याचासुद्धा या अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर पर्यावरणीय समस्या कोणकोणत्या आहे, आता ह्या पर्यावरणीय समस्या स्थानिक असेल, प्रादेशिक असेल आणि जागतिक असेल, त्याच्यामध्ये आता ह्या कोणकोणत्या आहे, मग त्यामध्ये जलप्रदूषण असेल, हवा प्रदूषण असेल, भूप्रदूषण असेल, ध्वनी असेल, कचरा प्रदूषण असेल, त्यामध्ये घन कचरा, द्रव आणि धोकादायक केमिकल असेल, त्यासोबतच इलेक्ट्रॉनिक कचरा हा सुद्धा एक महत्त्वाचा भाग याच्यामध्ये टाकण्यात आलेला आहे. त्यानंतर वातावरण बदल आणि त्याचा सामाजिक, आर्थिक आणि राजकीय जीवनावर काय काय परिणाम होतो याचा समावेश या अभ्यासक्रमामध्ये पेपर क्रमांक एकच्या घटक क्रमांक नऊ मध्ये टाकण्यात आलेला आहे. आता मानवी आरोग्यावर लोकसंख्या वाढीचा काय प्रभाव होतो त्याचा सुद्धा अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. आणि नैसर्गिक ऊर्जेचे स्रोत कोणकोणते, ज्यामध्ये सौर ऊर्जा असेल, हवा असेल, माती असेल, पाणी असेल, औष्णिक असेल, इथे वने असेल, ह्या सगळ्या ज्या नैसर्गिक साधन स्रोत आहे या नैसर्गिक साधन स्रोताचा आपण चांगल्या पद्धती चांगला उपयोग कशा पद्धतीने करू करू शकतो याविषयी अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर नैसर्गिक आपत्ती आणि धोके कोणकोणते आणि हे धोके टाळण्यासाठी काय उपाययोजना काय आहे याविषयी सुद्धा इथं माहिती अभ्यासक्रमामध्ये विचारण्यात आलेली आहे. त्यानंतर पर्यावरण संरक्षण विषयक कायदा जो आहे एकोणीसशे शहाऐंशीचा, या कायद्याचा समावेश सुद्धा या अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर वातावरण बदलाचा काय परिणाम होतो, त्यानंतर राष्ट्रीय कृती आराखडा काय आहे, राष्ट्रीय करार कोणकोणते आहे, त्यानंतर रिओ परिषद काय आहे, जैवविविधता संरक्षण काय आहे, क्योटो करार, पॅरिस करार, आंतरराष्ट्रीय सौर संघटना, अशा अनेक ज्या कायदेशीर बाबी आहे अशा कायदेशीर बाबीविषयी आणि संस्थात्मक बाबीविषयी माहिती पर्यावरणाच्या संदर्भात या घटकामध्ये विचारण्यात आलेला आहे. आता ह्या घटकाची तयारी करत असताना काय करणं गरजेचं आहे, त्यामध्ये विविध परिषदा कोणकोणत्या पर्यावरणीय परिषदा कुठं कुठं भरल्या आहे, पर्यावरणीय दिवस कोणकोणते आहे, नैसर्गिक आपत्त्या आतापर्यंत कोणकोणत्या येऊन गेल्या, त्याच्यानंतर शासनाचे पर्यावरणासंदर्भात कोणकोणती धोरणं आहे याचा अभ्यास आपल्याला इथं करणं आवश्यक आहे. आता या घटकाच्या तयारीसाठी पर्यावरण व जैवविविधता हे योगेश नेतर नेतनकर यांचं पुस्तक आहे. त्याच्यानंतर वन, पर्यावरण व जैवविविधता यासंबंधी वस्तुनिष्ठ प्रश्नाचं शशिकांत अन्नदाते यांचं पुस्तक आहे. त्यासोबतच पर्यावरण शिक्षण भांडारकर यांचं सुद्धा पुस्तक या घटकासाठी उपयुक्त ठरणारं आहे.
आता यामध्ये सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक हा आहे हायर एज्युकेशन सिस्टीम म्हणजे उच्च शिक्षण प्रणाली. आता याच्यामध्ये उच्च प्रतीच्या शिक्षणासाठी आधुनिक भारतीय शिक्षण कसे असले पाहिजेत, त्यासोबत स्वतंत्र भारतातील उच्च शिक्षण उच्च शिक्षणाचे मूल्यमापन आणि संशोधन काय आहे, भारतातील उद्बोधन व पारंपरिक आणि अपा अपारंपरिक शैक्षणिक कार्यक्रम कोणकोणते आहे, व्यावसायिक, तांत्रिक आणि कौशल्याधारित शिक्षण कोणकोणते आहे, याच्या संदर्भात इथं माहिती विचारल्या जाऊ जाऊ शकते. विशेषतः करंट इश्यूवर याच्या संदर्भात प्रश्न जास्त विचारण्याची शक्यता असते. त्यानंतर मूल्य शिक्षणाच्या संदर्भात आणि पर्यावरण शिक्षणाच्या संदर्भात प्रश्न विचारले जाऊ शकते. पर्यावरण शिक्षणाच्या संदर्भात स्वतंत्र घटक असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये अगोदरच माहिती घेतलेली आहे. त्यानंतर शासनाचे काही धोरणं असतात, त्या धोरणांचा अभ्यास ज्या जसं की शहाऐंशीचं धोरण असेल किंवा इतर धोरणं असेल त्याचा अभ्यास याच्यामध्ये करायचा आहे. यामध्ये शासन आणि प्रशासन या शैक्षणिक दृष्टिकोनातून उच्च शिक्षणामध्ये शासन आणि प्रशासनाची काय भूमिका आहे त्याचासुद्धा अभ्यास करणे गरजेचं आहे. आता या घटकाची तयारी करत असताना उच्च शिक्षणाची व्यवस्था आणि प्रशासन माहिती असणे आवश्यक आहे. मूल्य शिक्षण आणि व्यावसायिक आणि तांत्रिक शिक्षण याविषयी सुद्धा माहिती असणे आवश्यक आहे. विविध शैक्षणिक धोरणे आणि आयोगाविषयी माहिती असणे आवश्यक आहे. जसं अगदी उडच्या खलित्यापासून मुदलियार आयोग असेल किंवा इतर वर्धा शिक्षण योजना असेल किंवा विद्यापीठाच्या स्तरा संदर्भात सँडलर आयोग असेल, राधाकृष्ण आयोग असेल, कलकत्ता विद्यापीठ आयोग असेल, यासोबतच शहाऐंशीचं किंवा इतर धोरणं आतापर्यंत जी जी आलेले आहे शैक्षणिक धोरणे, या सर्व शैक्षणिक धोरणांची माहितीसुद्धा इथं असणे आवश्यक आहे. अशा पद्धतीने आज आपण या सेट आणि नेट परीक्षेच्या पेपर क्रमांक एक विषयी सविस्तर इथं माहिती घेतलेली आहे. आणि या परीक्षेसाठी, या पेपरसाठी set net set paper पहिला संपूर्ण मार्गदर्शक शशिकांत अन्नदाते यांचे एक के सागर पब्लिकेशनचे एक पुस्तक आहे. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करंट इश्यूवर, चालू घडामोडीवर ज्या ज्या शैक्षणिक बाबतीत घडामोडी घडतात त्याविषयी आपण जागरूक असणं आवश्यक आहे. आणि विशेषतः सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पूर्ण उच्च शिक्षण प्रणाली जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर उच्च शिक्षणाच्या उच्च शिक्षण विभागाच्या ज्या ज्या अधिकृत वेबसाईट असेल, एच आर डी सी असेल, यू जी सी असेल, एन सी टी असेल, या सगळ्या वेबसाईटविषयी माहिती असणे आवश्यक आहे. त्या वेबसाईटवर जाऊन बरीचशी चालू घडामोडीविषयक माहिती त्याच्यामध्ये आपल्याला मिळू शकते. म्हणून आपल्याला या पेपरसाठी, आपल्या नेट सेट परीक्षेसाठी माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पाठवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.